चालता येत नव्हतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य की धर्मेंद्र यांचं अनुकरण करावं सिनेमातल्यासारखं असं असं खूप वाटायचं. आणि माझ्यासारखी ती पिढी, मित्र फार नंतरच्या पिढीचं, पण माझ्या आधीची पिढी, माझे वडील वगैरे सुद्धा धर्मेंद्रचे मोठे फॅन होते. आणि अशा अनेक आठवणी आहेत धर्मेंद्र. शोलेमधला तो टाकीवरचा सीन असेल त्यांचा, किंवा हेमा मालिनीला पिस्तूल चालवायला शिकवताना सीन असेल, निखळ खट्याळपणा जो आहे तो धर्मेंद्रच्या नसानसामध्ये होता, तेवढाच मोकळेपणा होता. मोठ्या कलाकाराबरोबर त्यांनी काम केलं. दिलीप कुमार तर त्यांचे आदर्श होतेच, नंतर देवानंद हे त्यांचे आदर्श होते. तर अशा कलाकाराबद्दलही त्यांनी अतिशय सन्मान केला. अमिताभ बच्चनसारख्या कलाकाराला त्यांनी खूप सन्मान केला. त्यांची एक आठवण वाचनात होती माझ्या की कोणीतरी एक मुलगा धर्मेंद्रची सही घ्यायला गेले आणि मार्गदर्शन त्यांनी मागितलं होतं त्या मुलाने. तर ते म्हणे, हे बघ म्हणे, तुला धर्मेंद्र व्हायचं की अमिताभ बच्चन व्हायचं हे ठरव. धर्मेंद्र होऊ नको म्हणे, कारण अमिताभ बच्चन हो, चांगला अभिनेता हो. म्हणजे हा हे त्यांचा मोठेपणा आहे. धर्मेंद्र फार प्रचंड अभिनेते होते, परंतु अमिताभ बच्चनच्यासारख्या कलाकाराचा सन्मान किंवा त्यांचा देखील कौतुक करण्याचे भाग हा म्हणून, पण ती आठवणसुद्धा त्यांच्या चांगुलपणाची आणि उमद्या स्वभावाची आठवण करून देतात. धर्मेंद्र काम करत राहिले, म्हणजे कर्तव्य असो, झुटा सच असो, किंवा अगदी फांद्यावासारखा त्यांनी डबल रोल सिनेमा केला होता. अतिशय निखळ करुण करायचे ज्या सिनेमात असतील ते. आणि ते सहकलाकाराबद्दलही अतिशय दक्ष असायचे, प्रत्येकाला सहकार्य करायचे. आणि वयाचा परिणाम असतो किंवा जे आहे ते अलीकडच्या अली नेहमीच, म्हणजे आता तर फार हिडीस स्वरूपामध्ये ते उपचार घेत असतानाही बातम्या विचित्र येत होत्या, गेले म्हणून येत होतं, मन अतिशय खंतावून जायचं मन. पण हा आजकालच्या पब्लिसिटीचा किंवा आजकालच्या विकृत पत्रकारितेचा म्हणेन मी की हा भाग आहे की खूप दुःख वाटतं की म्हणजे ही अशी गिधाडी वृत्ती असू नये की एखाद्याच्या मृत्यूचं सुख किंवा आनंद कोणालाच वाटता कामा नये. धर्मेंद्र गेले, हिंदी फिल्मसृष्टीमध्ये सगळ्यांनी गमावलेलंच आहे. पण वैयक्तिक माझ्या दृष्टीने मी म्हटलं तर माझे हिंदी सिनेमासृष्टीतले आदर्श आणि अतिशय उमदा कलाकार, इतका देखणा कलाकार म्हणजे खूप दुर्मिळ. आजही आठवतं कुठलाही सिनेमा बघा, आंखे सिनेमा पहा किंवा कुठलाही ललकार पहा, इतका टवटवीत रसरशीत चेहऱ्याचा कलाकार आणि इतका बलदंड कलाकार, म्हणजे खूप काही गमावलं आहे आपण. आणि वैयक्तिकरित्या मलासुद्धा खूपच दुःख होत आहे. नक्कीच आहे, त्यांनी पुढची पिढी हे सन्नी देओल, बॉबी देओल वगैरे हे पिढी त्यांनी दिलेली आहे सिनेमासृष्टीला आणि त्यांच्याच पावलावर पाऊल.